ओके.
डायव्हर्सिफिकेशन म्हणजे तुमच्या गुंतवणुकीसाठी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणं तितकंच गरजेचं आहे.
हां.
आता डायव्हर्सिफिकेशन का करावं? कारण जितकं डायव्हर्सिफिकेशन तुम्ही चांगलं कराल तितकं तुम्ही तुमची रिस्क मिनिमाइज करता.
ओके.
आता बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की ते झटपट अशा स्कीम्समध्ये, अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतील की ते पटापट वाढतील.
हां.
बट प्रॉब्लेम काय होतो की पटापट वाढणारे स्टॉक्स असतात, पटापट खालती पण येतात आणि मग तुम्ही फायनान्शियली तुमचा जो काही पैसा असतो हा लूज करता, लॉस करता.
हां. हं.
तर डायव्हर्सिफिकेशन काय करतं की तुम्हाला समजा 5 इन्व्हेस्टमेंट टाईप्स तुमच्याकडे आहेत, जसं कॅश आहे, त्याच्यानंतर डेट आहे किंवा इक्विटी आहे, रिअल इस्टेट आहे आणि हेजसाठी समजा गोल्ड आहे.
बरोबर. हां. हं. हं. हं.
त्या पाचही इन्व्हेस्टमेंट टाईपमध्ये तुमच्या फायनान्शियल गोल्सला कन्सिडर करून कुठे कुठे किती पर्सेंट इन्व्हेस्ट करायचं हे डायव्हर्सिफिकेशन करतं.
हं. ओके.
यांनी काय होतं माहिती आहे का, की तुमचा जो पैसा आहे योग्य पद्धतीने इन्व्हेस्ट होतो आणि तुम्ही तुमचे रिस्क मिनिमाइज करता.
हं. ओके.
कारण रिस्क तुम्ही मिनिमाइज न करता इन्व्हेस्ट केले तर 20 वर्ष तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं चॅलेंजिंग जाईल. एक सर्वसामान्य व्यक्ती जर स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट जर करते त्याचा जो काळ असतो हा 3.5-4 वर्षाच्या वरती नसतो.
हं. हां.
का नसतो?
हां, हां, हां.
कारण ते एकाच टाईपच्या सेक्टरवरती, इंडस्ट्रीवरती ओव्हर फोकस करतात, इन्व्हेस्टमेंट टाईपवरती ओव्हर फोकस करतात आणि डायव्हर्सिफिकेशन करत नाही.
हां.